पाऊस असल्यामुळे या ठिकाणी मास्टिकचा वापर करण्याच्या सूचना दिल्या आहेत, त्याप्रमाणे काम सुरू झालेलं आहे.
काय करते सर?
त्या जवळपास 100 ते 150 या ठिकाणी पोलीस आणि वार्डन, ट्रॅफिक वार्डन देण्याचा निर्णय घेतला, त्याचं त्यांना उपलब्ध देखील करून दिलेले आहेत.
Mobile mobile mobile.
अनेक कट जे होते ते कट तिकडे बंद केले नॅशनल हायवेच्या नॉर्म्स प्रमाणे. त्याचबरोबर काही गावं आहेत त्या गावांना ये जा करण्यासाठी हाईट बॅरियर आणि ती वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून याला नागरिकांना अडचणीला सामोरं जावं लागत होतं.
Mobile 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 camera camera camera. कोण आहे?
त्यामुळे ठाण्यावरून इथपर्यंत सगळे रस्ते जे आहेत हे बघायचे होते, कुठे अंडरपासची आवश्यकता आहे, कुठे फ्लायओव्हरची आवश्यकता आहे.
कॅमेरा थोडा या साईडला थोडा कॅमेरा
इथं एक ऍक्सिडेंट झाला
ओके.
तिथे देखील काही 5-6 लोकांचा मृत्यू, 6 लोकांचा मृत्यू झाला. आणि सगळी जी काही कारणं आहेत वाहतूक कोंडी होण्याची, या संपूर्ण कारण मीमांसा यामधून मार्ग काढण्यासाठी एक बैठक देखील मंत्रालयामध्ये झाली.
हे दादा, हे मोबाईल, हे मोबाईल, हे मोबाईल, मोबाईल खाली घे ना.
या बैठकीमध्ये देखील काही उपाययोजना या ठिकाणी सुचवल्या गेल्या. त्याप्रमाणे काही अनावश्यक जे पंचर आहे, अनावश्यक जे क्रॉसिंग आहे ते देखील नॅशनल हायवेच्या नॉर्म्सप्रमाणे त्याच्यावर देखील उपाययोजना करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
नाही, थोडं डाऊन. नाही, यांना यांना यांची डोकं ना, तुम्ही नाही सिक्युरिटी. थोडं डाऊन, थोडं डाऊन.
त्यामुळे मोठ्या प्रमाणावर होणारी वाहतूक कोंडी जी आहे ती दूर होण्यास चांगली मदत होईल. म्हणून आज कलेक्टर असतील, ठाणे पोलीस आयुक्त आहेत, पोलीस ग्रामीणचे पोलीस अधीक्षक आहेत, MSRDCचे अधीक्षक आहेत, आपले मंत्री कपिल पाटील आहेत, आमदार शांताराम मोरे, प्रकाश पाटील आणि हे सगळे लोकप्रतिनिधी देखील या ठिकाणी ज्या ज्या त्यांच्या सूचना आहेत या सूचना त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत.
कॅमेरा तुम्ही निखिल सर, निखिल सर मागे.
एकंदरीत संपूर्ण जे काही रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत हे खड्डे आता डांबराने वगैरे पावसामध्ये न बुजवता मास्टिकच्या माध्यमातून बुजवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचं देखील काम भिवंडीकडून, मुंबईकडून सुरू झालेलं आहे.
थोडं त्या साईडला
आणि एकंदरीत पूर्ण हा रस्ता जो आहे हा खड्डेमुक्त करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे.
नाही यांचा. हो सर.
आणि पाऊस असल्यामुळे या ठिकाणी मास्टिकचा वापर करण्याच्या सूचना दिल्या आहेत, त्याप्रमाणे काम सुरू झालेलं आहे.
काय करते सर?
त्याचबरोबर हेवी व्हेकल जी आहे ती उजव्या बाजूने म्हणजे डाव्या बाजूने गेली पाहिजे, तर ती डाव्या बाजूने गेली तर ॲम्ब्युलन्स असेल, आपले प्रायव्हेट वाहनं घेऊन जाणारे नागरिक असतील, यांना एक लेन कंप्लीट मोकळी मिळेल. आणि त्या दृष्टीने देखील सूचना दिल्या. जवळपास 100 ते 150 या ठिकाणी पोलीस आणि वार्डन, ट्रॅफिक वार्डन देण्याचा त्याचं त्यांना उपलब्ध देखील करून दिलेले आहेत.
मोबाईल मोबाईल.
आणि पोलिसांनी देखील ही जी हेवी व्हेकल आहे ही डाव्या साईडनेच गेली पाहिजे अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतला आहे. त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे केली तर मला वाटतं जी वाहतूक आहे ही सुरळीत होईल. जेव्हा मोठ्या प्रमाणावर हेवी व्हेकल रस्त्यावर येईल त्यावेळेस काही प्लॉट आम्ही तयार केले, काही स्पॉट या ठिकाणी त्याचं पार्किंग केलं जाईल. त्या ठिकाणी त्यांच्या ज्या काही सोयीसुविधा आहेत बाथरूमच्या, टॉयलेटच्या, तिथे त्यांना जेवणाची व्यवस्था, ह्या सगळ्या ज्या काही व्यवस्था जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेल्या आहेत की जेणेकरून एकदम हेवी व्हेकल, हेवी ट्रॅफिक रस्त्यावर येऊन खाजगी वाहनं जी आहेत किंबहुना नागरिक जे आहेत या भागातले जवळपास 60-70 लाख लोक या रस्त्यावरून प्रवास करतात, त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी अशा प्रकारच्या जे काही उपाययोजना आहेत त्या आम्ही सुचवलेल्या आहेत. इथं देखील ताबडतोब सर्व्हिस रोड करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सर्व्हिस रोड झाल्यानंतर तिथे फ्लायओव्हरचं काम नॅशनल हायवे करणार आहे, ते देखील युद्ध पातळीवर आम्ही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे. त्या मृतांच्या परिवाराला देखील राज्य सरकारने 5 लाख रुपयाची मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचे देखील त्यांना जे प्रक्रिया पूर्ण केली जाईल. नॅशनल हायवेला देखील अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलंय, तुम्ही देखील एक नॅशनल हायवेकडे प्रस्ताव पाठवा, त्या प्रकारचा देखील प्रस्ताव ते पाठवत आहेत. सुरू आहे पडघ्यापर्यंत ते वॉर फुटिंगवर सुरू करा. पावसात जे काही काम करता येईल, स्ट्रक्चरचं असेल, WBM असेल ते करा आणि युद्ध पातळीवर वार फुटिंगवर हे सगळे रस्ते जे आहेत हे 8 लेनचे आणि सर्व्हिस रोडचे हे आपण तातडीने करा. त्या ठिकाणी खड्डे पडले ते मगाशी सांगितलं मी, मास्टिकचा वापर करून पूर्णपणे खड्डेमुक्त हा कंप्लीट हायवे करा. आणि त्याचबरोबर दोन्हीकडे सर्व्हिस रोडचे जे कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत त्याचा देखील वापर यामध्ये आपण सुरू करा, जेणेकरून आपल्याला जी होणारी वाहतूक कोंडी आहे त्यातून दिलासा मिळेल. आणि सगळ्यात म्हणजे एक जिथे
नीचे लो ना, त्याला बोल ना खाली घे म्हणून.
डाव्या बाजूने हेवी व्हेकल चाललीच पाहिजे यासाठी अनाउन्समेंट, त्याचबरोबर बाईकवर पोलीस त्याच्यामध्ये ठेवण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे, जेणेकरून त्यांनी लेन कटिंग करता कामा नये आणि या छोट्या वाहनांना कुठे ट्रॅफिकमध्ये अडकू नये म्हणून यासाठी आम्ही तो प्रयत्न केला आहे.
चेहरा तर दिसू दे.
अनेक कट जे होते ते कट तिकडे बंद केले नॅशनल हायवेच्या नॉर्म्सप्रमाणे. त्याचबरोबर काही गावं आहेत त्या गावांना ये जा करण्यासाठी हाईट बॅरियर हे देखील टाकण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून गावकऱ्यांचा तिथे त्यांना अडथळा येणार नाही. अशा प्रकारच्या सर्व उपाययोजना या ठिकाणी करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. जिथे मागणी होती PHC मध्ये आरोग्य केंद्र जे उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी असावं, वाहतूक मोठ्या प्रमाणावर होते, आणि अपघात मोठ्या प्रमाणावर होतात. तर जिल्हाधिकाऱ्यांना मी प्रस्ताव तयार करायला सांगितलेला आहे. आरोग्य विभागाकडून युद्ध पातळीवर देखील त्याची तरतूद केली जाईल, जेणेकरून या भागातल्या नागरिकांचा जीव वाचेल.
सर, ट्रक टर्मिनसचा प्रश्न होता, त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे?
आपण हायवेला खारेगावच्या इथे हे देखील आपण त्याच्यावर काम सुरू आहे. आपल्याला माहिती आहे मोठ्या प्रमाणावर भराव लेवलिंगचं काम सुरू आहे. आणि तोपर्यंत मी SPना सांगितलं, जे असे प्लॉट जे आहेत, आसनगाव असेल, सोनाळे असेल, खर्डी आहे, या ठिकाणी लेवल करून त्या ठिकाणी अशा प्रकारच्या तात्पुरत्या पार्किंग लॉट तयार केल्या तर ही सगळी हेवी व्हेकल ही रस्त्यावर येणार नाही आणि रस्त्याचं काम देखील करणं सोपं होईल.